और पवार साहब, अगर हिसाब पे भरोसा नहीं है तो पुणे का कोई चौराहा न तय कर लो, हमारा मुरली मोहोल हिसाब लेकर खड़ा हो जाएगा, पाई पाई का हिसाब।
या सगळ्या सभा ज्या आपण पाहिल्या तर त्याला प्रचंड प्रतिसाद जनतेचा ठिकठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुद्धा मिळाला. आणि या सगळ्याचा विचार करता आम्हाला असं वाटतं की यावेळेला निश्चितपणे आम्ही जवळपास पंचेचाळीस जागेंच्या जवळपास नक्की जाऊ, हा एकूण विश्वास या पश्चिम महाराष्ट्रातला वाटतो.
तुम्ही पश्चिम महाराष्ट्रात विशेषतः फिरत होता, जबाबदारी मोठी तुमच्यावर होती, समाधान वाटतं?